तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आज एक गंमत झाली घरामध्ये. ही पोरगी अशी कधी शांत बसत नाही आणि या पोरगीला मी नर्सरी राईम्स लावून दिलेत आणि जवळ तिच्या मी तिला चिरमुरे खायला दिलेत, तर ती निवांतपणे आपलं नर्सरी राईम्स बघत बसत. हे मला नक्की हा तू बघा, अशी ही पोरगी नेहमी शांत राहील तर लई छान होईल आणि चांगली गुडगुडीत पण होईल.
बघा.
पण ही पोरगी शांत बसेल तेव्हा, होय ना अधू? A B C D poem वगैरे बघत बसले मस्तपैकी. आता जस्ट ती झोपून उठले, सकाळी खूप लवकर उठलेली.
A B C A B C.
काय लागलंय अधू, काय लागलंय ते काय आहे?
Hi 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 hi.
बस झालं, आता कॅमेरा चालू केला, झालं, जागेवरून उठली आता पुन्हा. सांडू दे, काय पण करू दे, पण खाऊ दे.
पप्पा जाव्या पप्पा
आ पप्पांकडे नाही जायचं, पप्पांकडे नाही जायचं, पप्पा काम करतात. हे बघा लोळून पडून. मी गाणी लावल्यात ना तुला, मी गाणी लावल्यात ना आदू बघतायत, मी गाणी लावलेत ना. बोल बोल. कॅमेरा बंद असेल ना तेव्हा ती याच्याबरोबर पोयम बोलती, ए बी सी डीचं बोलती.
A B C.
तर मग अशी बोलत बसली इथं. का
काय नाही काय नाही.
काय नाही, का म्हणे काय नाही. किती छान ना, मस्तपैकी झोपून उठली, कशाचं काय टेन्शन नाही, काय नाही. फक्त तिला एकाच गोष्टीचं एकाच गोष्टीचं टेन्शन असतं, ते म्हणजे मम्मा खायला घालेल ह्याचं ना, तर दुसरं कुठलं टेन्शन. कसं कसं भाऊ कार्टून आहे तो, कार्टून.
ब
आणि तिचा रिमोट आहे ना, आता दीदी आहे, दीदी आली ना, बटन दीदीने दाबलं की हिचं चालू होतंय. नको फाडू, कचरा टाका होते. तोंड बघू, तोंड बघू. अरे डोळा बघा, डोळा बघा.
जरा फ्रेश होते, हिला दूध वगैरे पाजते. चला दूध प्यायचं तर गरम करते दूध.
पप्पा पप्पा जाव्या
का पोयम बघणार? पप्पांचं काम चालू आहे, पप्पा जाऊया. नाही नाही, चला. चाललेस? कुठे चाललेस तू? हम्म, धरा. आद्या चालले शाळेला, परी जाते म्हणून ही पण चालले शाळेला. हे बघा, बॅग लावून स्वेटर घालून कुठे चाललेस तू?
बाजू
हा, तिकडे चालल्यास? कुठे चालल्यास तू? शाळेला चाललीस? पडशील पडशील, नको जाऊ पुढं, नको जाऊ.
नको
उद्या सकाळी जा, पाऊस पडतोय ना, उद्या सकाळी जावा. हा
ओके
हा, आणि आता खाऊ खायला चला.
ओके.
चॉकलेट आहे घरी देते, चल. बघा किती क्यूट क्यूट बॅग लावली आणि चालली. ही छत्री काय आज जाईना घरामध्ये, तोडणार आहे आता ती. आता आद्याला खायला घालते. परी बसले अभ्यासाला आणि मी ह्यांच्याबरोबर एक छोटीशी गंमत करणार आहे. तर आता बघूया त्यांची रिॲक्शन काय होते. तिला चारते आणि गंमत करते त्यांच्याबरोबर. नाही आवडत त्यांना, पण आता बघूया काहीतरी मज्जा करायची. तर ह्यांच्याबरोबर एक मज्जा करायची होती, पण असं झाले की करू की नको, कारण ते मज्जा मज्जा करत काहीतरी भांडण लागायला नको, कारण त्यांना चेष्टा मस्करी केलेली नाही आवडत. त्यामुळे भीती वाटते काय करू. माझं म्हणणं आहे आज नको करायला, बघू परत परत करेल. एक मन एक मन आहे की आता करावं आणि एक मन आहे की नको, पण मी नको त्या मनाचं ऐकेन, विनाकारण भांडण नको, कारण चिडणार वगैरे, आधीच कामाचा ताप आहे, काम करतायत त्याने, मी तिथं गेल्यावरती आणि काय वेगळंच काहीतरी घडायला नको. आणि आज मी बनवले जेवणामध्ये हे मस्तपैकी खारं वांग बनवले, यम्मी यम्मी, खूप छान लागतं हिरव्या मिरचीचं. हा भात. तर एक मिनिट मी दाखवते तुम्हाला.
हे असं काळ्या काळ्या नाही पांढऱ्या दारकूची आमटी. हे हे पांढरे दारकू आहेत ना, माझ्या पप्पांना खूप आवडत होते. ते नेहमी नेहमी आले की मला म्हणायचे, बाळा मला ते घेऊन या ना बाजारातून. आणि इतकं आवडायचं त्यांना की भरपूर आवडायचं आणि आवडीने खायचे. आणि त्यावेळेला थोडं एक्स्ट्रा पण जेवण जेवायचे. त्यावेळेला मी ते आणलं की मला त्यांची आठवण येते असं आहे. आणि आता पण आधूला खायला वगैरे घालून बसवले, तिला तिथं ए बी सी डी लावून सॉन्ग लावून दिले, तर ती बघत बसले. चाललेलं मध्ये मध्ये करायचं. आणि परीचा अभ्यास आहे आज, परीला अभ्यास आहे, रोजच अभ्यास भरपूर असतो तिला, अभ्यास करत बसले. आणि परी पण शाळेतून आल्यावरती जेवले आणि हे पण परत तिच्यासोबत दोघंही बसून जेवलेत. सो आज पण मला एकटीलाच बसून जेवायला लागणार आहे, कारण ही दोघं पण लेट जेवणार, कारण पिल्लूंनी पण आता खाऊ खाल्लाय. आणि आता मला भूक लागली, मी सकाळी जेवलेली तर मला भूक लागली, कारण मी सकाळी एकदा खाते, पुन्हा चार पाच वाजता मी चहा घेते आणि संध्याकाळी मी जेवते. सकाळी मी लवकर जेवते, त्याच्यामुळे मला संध्याकाळी लवकर भूक लागते. आणि मला तर सवयच लागली संध्या म्हणजे सगळ्यांनाच आमच्या की आठ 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 नंतर असं जेवायची, कधी कधी आठच्या आधी पण होतं, भूक लागते. आणि भूक लागल्यावरती मी जेवते, थांबत नाही, कारण मला पुन्हा मग जेवण वगैरे जात नाही त्याच्यामुळे. चला तर मी जेवण वगैरे घेते, कारण माझ्या आवडीचं डिश आहे की ते वांग. मला वांग खूप आवडतं, ते कसंही करा, वांग गवारी वगैरे खूप आवडते. चला आता खाऊन पिऊन उड्या मारायच्या चालू आहेत. काय करतेस तू आद्या? हे बघा अशी चढत्या. हिचा अभ्यास झालाय आता. आणि आज पाऊस इतका आहे ना, भरपूर पाऊस आहे, कंटिन्यू पडतो. हे बघा उड्या, हे बघा <laughs> लागलं लागलं ना. हा मग कशाला मारायची उडी?
नको.
लागलं ना? कुठं लागलं बघू आद्याला? पायाला लागलं? बापरे, आद्याच्या पायाला लागलं. आदू जेवली ना?
आयदो.
आदू जेवली, मम्मा जेवली.
आयदो पहिली.
अरे पडली आद्या. आता नवीन काहीतरी आहे. आणि थंडी पण खूप आहे पावसात, ह्या थंडी पण लागायला लागले. हे बघा, हे बघा चालू झाल्या उड्या. अय्यो आदू पडली.
जरा केसावर भांडी बोल की, वर घे जरा. परी गप ना रे परी. हम्म.
केशा.
आई शपथ. पुन्हा पुन्हा नीट करायचं, असं नाही करायचं, नीट करायचं. हां, कुठं पडली आद्या बघा कुठं पडली परी. परी सारखं तिला फटकं मारत असती. हे बघा, ती ओरडती, ही का मारायची गप्प बसत नाही. आता ही हिला उसुशी घेऊन माराली आणि ही हिला माराली. हे बघा, हे बघ परी, ती छोटी आहे परी. हे बघा, एवढी कार्टून आहे ना ही पण, आणि ही त्याच्यावरची. ऐक परी, गप की परी. हे बघा, <laughs> नवीनच तर तिथनं उसुशी फेकून मारली तिनं दोन तिला. परी लागेल. ए ए गप्प बस, गप्प बस पटकन. परी थांब ग, गप्प बस. आद्या गप्प बस, आद्या खाली बस. आद्या कशी ऐकते का बघा, सगळे ऐकतील पण आद्या नाही ऐकत. तुला ही घे, तुला ही घे, धर. हम्म. काय भांडण ना दोघींचं उशीसाठी. हा ते ना आता काढायचं.